आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
सततच्या पडणाऱ्या रिमझिम पावसामुळे धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा येथील डाबली, धांदरणे आणि नरडाणा परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस आणि मका या पिकांची अवस्था दयनीय झाली असून कापूस या पिकात लाल्या रोगाचा आणि मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतोय. त्यामुळे शेतातील हातातोंडाशी आलेला घास कापूस पिकांचा गावची गावे बसून गेली आहेत. नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. परतीच्या पावसानंतर आणि वादळ वाऱ्यासह झालेल्या अवकाळी पावसामुळे कापूस पिकावर जणू संक्रांत आली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले. शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण असलेले सदरचे कापसाचे पीक संकटात सापडल्याने शेतकरी आज हतबल झालेत. त्यामुळे शेतकरी सध्या चिंताग्रस्त असून शासनाच्या मदतीकडे लक्ष लागू नये. तरी शासनाने यांची त्वरित दखल घेऊन पंचनामे करून नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, अशी मागणी डाबली गावातील शेतकरी संजय नारायण पाटील, रंगराव हिरामन पाटील, संजय शिवदास पाटील, संभाजी छगन पाटील, संजय दिगंबर पाटील, सुनील श्रीराम पाटील आणि गाव विकास संघर्ष समिती डाबली तसेच समाजसेवक रामदादा पाटील यांनी केली आहे. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
नमस्कार. आज अ, मी आमच्या डाबली धांदरणे गावातून, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे या शेतामधून अ, बोलत आहेत. आज अ, महाराष्ट्रामध्ये खूप पर्जन्यवृष्टी होत आहे आणि त्याच्याच भाग म्हणावा लागेल. शेतकऱ्याच्या हाती आलेलं कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे. खूप हवालदिल झालेला आहे शेतकरी. तोंडाशी आलेला घास येत असतानाच लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झाला. परंतु आज तागायत कुठलाही शेतकरी प्रतिनिधी, कुठलाही अ, विमा प्रतिनिधी शेतकऱ्याच्या बांधावर यायला तयार नाही. खूप दुर्दैव वाटतं आम्हाला. तर प्रशासनाला एक निवेदन अ, करू इच्छितो की सबंध शिंदखेडा तालुका हा लाल्या रोगाने त्रस्त झालेला आहे. शेतकऱ्यांचं आलेलं जे उत्पन्न आहे ते धुडकडीस मिळालं मिळालेलं आहे. तर मी माननीय तहसीलदार सो शिंदखेडा यांना निवेदन करू इच्छितो की सबंध सबंध शिंदखेडा तालुक्याचा पंचनामा करून त्यांना जी मिळकत असेल ती त्यांच्या खात्यात टाकावी आणि जी काही ढिम्म असा कारभार चालू आहे विमा प्रतिनिधींचा, विमा कंपन्यांचा, तर त्या विमा प्रतिनिधींना शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाण्याची खूप मोठी मुभा द्यावी. तर या माध्यमातून माननीय तहसीलदार साहेबांनी या आमच्या विषयाला गांभीर्याने घेऊन पूर्ण तालुक्यात पंचनामे करावे आणि माझ्या शेतकरी बांधवाला त्याचा न्याय द्यावा. कारण आपण बघत आहात लाखोची बियाणे खूप अ, मोठी अ, त्यांनी खतं लावली, खूप मोठा खर्च झालेला असताना मागच्या कालखंडामध्ये पाणी न होता मक्कीचं उत्पादन अ, उडून गेलेलं आहे, शेतकऱ्यामधून हातातून निघून गेलेलं आहे. उरलेलं होतं कापूस, ते देखील बघा आड्या पडलेला आहेत, लाल्याचा प्रादुर्भाव झालेला आहे. खूप अ, मोठं नुकसान अ, शेतकरी बांधवांचं झालेलं, न कधीच भरून न येणारं बघा अक्षरशः आड्या आहेत, कधीच न भरून येणारं नुकसान अ, झालेलं आहे शेतकरी राजाचं. तर अ, माननीय तहसीलदार सो शिंदखेडा यांनी लवकरच आपल्या या तालुक्याचा आढावा घेऊन युद्ध पातळीवर आपली यंत्रणेला यंत्रणेला काम लावावं ही माझ्या शेतकरी बांधवांकडून मी कडकडीची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.